सोलापुरातील निवडणूक यंत्रणेत वापरण्यात येणाऱ्या खाजगी गाड्यांवर कारवाई करा, माँसाहेब कॅब संस्थेच्या वतीने पालिका आयुक्तांना निवेदन. माँसाहेब कॅब संस्था सोलापूर टीमच्या वतीने सोलापुरातील निवडणूक यंत्रणेत वापरण्यात येणाऱ्या अवैध खाजगी गाड्यांवर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे यांना निवेदन देण्यात आले. सध्या सोलापुरातील महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक चालू असून यामध्ये शासकीय कामात निवडणुकीसाठी अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना खाजगी वापराची वाहने भाडेतत्वावर देण्यात आली असून ती पूर्णपणे चुकीची आणि बेकायदेशीर असल्याचे संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिले. आयुक्तांनी यावर लवकरात लवकर निर्णय घेऊन योग्य ती कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले. कारवाई न झाल्यास संस्थेने आंदोलनाचा इशारा दिला आहे. यावेळी माँसाहेब कॅब संस्थेच्या प्रमुख वर्षाताई शिंदे यांनी कारवाई न झाल्यास सोलापुरात येऊन तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला. यावेळी संस्थेचे सोलापूर जिल्हाध्यक्ष याशीनभाई शेख, सचिव रणजित महामुनी, सल्लागार संगाप्पा कांबळे, कार्याध्यक्ष प्रदीप कोळी यांच्यासह संस्थेचे सदस्य रोहित परदेशी, सुरेश माताडे, नितीन आडके, विक्रांत कोळी, सदानंद शिंदे, सैपन नदाफ, संकेत परदेशी, सिद्धू कुंभार, तुषार शिंदे, प्रशांत कदम, विरेश कंदगुळे, श्रीराम भोसले, बालाजी गिरबाने आदी पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.